नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत gk प्रश्न. जर मन लावून अभ्यास करत असाल तर शंभरपैकी पंच्याऐंशी मार्क शंभर टक्के घेसाल तुम्ही. आणि टॉप gk question आहेत, हे आपण हे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. आणि ज्यांना कुणाला ई बुक घ्यायचा आहे जिल्हा न्यायालयाचे, त्यांनी माझ्या टेलिग्रामला जाऊन त्या ई बुकवर क्लिक केल्यावर एस एम एस करा. ठीक आहे. प्रश्न पहिला, संत जनाबाई यांची समाधी डॅडॅस येथे आहे. उत्तर आहे गंगाखेड. प्रश्न दुसरा, संत ज्ञानेश्वराचे समाधी स्थळ कुठे आहे? उत्तर आहे आळंदी. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणते ठिकाण हे संत तुकारामाची समाधी स्थान आहे? उत्तर आहे देहू. प्रश्न चौथा, संत ज्ञानेश्वराच्या पूर्वीचे मूळ गाव कोणते? उत्तर आहे आपेगाव. प्रश्न पाचवा, संत तुकाराम महाराज यांची जन्मभूमी कोणती? उत्तर आहे देहू. प्रश्न सहावा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. प्रश्न सातवा, संत गजानन महाराज मंदिर शेगाव हे कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे बुलढाणा. प्रश्न आठवा, डॅडॅस या संताचे काव्य रचना दोहे या नावाने प्रसिद्ध आहे. उत्तर आहे संत कबीर. प्रश्न नववा, डॅ डॅडॅस यांना आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून ओळखले जातो. उत्तर आहे माणिक बंडूजी ब्रह्मभट. प्रश्न दहावा, महाकवी कालिदासचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कुठे आहे? उत्तर आहे रामटेक. प्रश्न अकरावा, डॅडॅस या maharashtra सॉरी प्रश्न अकरा, डॅडॅस या महाराष्ट्रीय संतांच्या अभंगाच्या रचनाचा समावेश शीख बांधवाच्या धर्मात केलेला आहे. उत्तर आहे संत नामदेव. प्रश्न बारा, संत जनार्दन स्वामी महाराजाची समाधी कुठे आहे? उत्तर आहे कोपरगाव. प्रश्न तेरा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा संदेश कोणता आहे? उत्तर आहे संत तुकाराम.
प्रश्न चौदावा, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. प्रश्न पंधरा, पसायदान हे लेखक कोण होते? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. प्रश्न सोळा, स्वामी विवेकानंदाचा जन्म केव्हा झाला? उत्तर आहे बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. प्रश्न सतरा, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कुठे आहे? उत्तर आहे मोझरी. प्रश्न अठरा, शिखामधील धर्मानुसार अमृतसर येथे कोणती सभा संस्थापन झाली? उत्तर आहे सिंग सभा. प्रश्न एकोणीस, परमहंस सभेची पुढीलपैकी कोणती उद्दिष्ट होती? उत्तर आहे वरीलपैकी सर्व. वरीलपैकी सर्व बरोबर आहेत. प्रश्न वीसवा, संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली? उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न एकवीस, भावार्थ रामायण या ग्रंथाची रचना कोणी केली? उत्तर आहे एकनाथ. प्रश्न बावीस, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? उत्तर आहे संत एकनाथ. प्रश्न तेवीस, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे श्री श्री रविशंकर. प्रश्न पंचवीस, maharashtra ला कोणत्या वाऱ्यापासून पाऊस मिळतो? उत्तर आहे मान्सून वारे. प्रश्न सव्वीस, खालीलपैकी कुठल्या केंद्रावर सर्वाधिक पावसाची नोंद आहे? उत्तर आहे बेंगलुरू. प्रश्न सत्तावीस, maharashtra तील मोसमी पाऊस हा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतो? उत्तर आहे नैऋत्य मोसमी. प्रश्न अठ्ठावीस, फलोद्यान विकास कार्यक्रमाचा उद्देश कोणता आहे? उत्तर आहे मजुरांना काम देणे. प्रश्न एकोणतीस, टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य maharashtra तील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? उत्तर आहे यवतमाळ. प्रश्न तीसवा, भारतामध्ये कार्यरत फ्रिक्वेन्सी डॅडॅस आहे. उत्तर आहे पन्नास एच एड.
प्रश्न एकतीस, maharashtra मध्ये निव्वळ पीक क्षेत्रानंतर कोणती भूमी उपयोजन जास्त आहे? उत्तर आहे वनक्षेत्र. प्रश्न बत्तीस, सन डॅडॅसपासून maharashtra सरकारने संत तुकाराम वनग्राम योजना सुरू केली. उत्तर आहे दोन हजार सहा. प्रश्न तेहतीस, अनेर धरण, अंबा बारवा आणि मद्रेश्वर सुपे ही वन्यजीव अभयारण्ये अनुक्रमे या जिल्ह्यामध्ये आहेत. उत्तर आहे धुळे, बुलढाणा आणि पुणे. प्रश्न चौतीस, भंडारा जिल्ह्यात आढळणारे अरण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे आलापल्ली अरण्य. प्रश्न पस्तीस, फ्लेमिंगो पक्षी खालीलपैकी कोणत्या घाटात आढळतो? उत्तर आहे माळशेज घाट. प्रश्न छत्तीस, ढाकणा कोलकाज अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न सदतीस, maharashtra त नागपंचमी सॉरी प्रश्न सदतीस, maharashtra त नागचंपा, पांढरसिडाड, हसन, कावसी, इसी वृक्ष खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या अरण्यात आढळतात? उत्तर आहे उष्णकटिबंधीय सदाहरित. प्रश्न अडतीस, अंबोली आणि इगतपुरी येथे कोणत्या प्रकारचे अरण्य आढळते? उत्तर आहे उष्णकटिबंधीय निमहरित अरण्य. प्रश्न एकोणचाळीस, maharashtra तील कोणत्या जिल्ह्यात नवेगाव राष्ट्रीय उद्यान वसलेले आहे? उत्तर आहे गोंदिया. प्रश्न चाळीस, maharashtra तील मोसमी वनातील वृक्षाची पाने उन्हाळ्यात गळून पडतात कारण? उत्तर आहे बाष्पीभवन कमी करण्यास्तव. प्रश्न एक्केचाळीस, वन हक्क कायद्याच्या अंमलबजावणीत खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याने देशात क्रमांक मिळविलेला आहे? उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न बेचाळीस, maharashtra तील एकूण जंगल क्षेत्रापैकी राखीव डॅडॅश टक्के क्षेत्र, संरक्षित डॅडॅश टक्के क्षेत्र, डॅडॅश टक्के क्षेत्र अवग्रहित जंगलाखाली आहे. तर उत्तर आहे मित्रांनो चौऱ्याऐंशी अकरा पाच.
प्रश्न त्रेचाळीस, सन दोन हजार सहापासून राज्य सरकारने कोणती वनग्राम योजना सुरू केली ज्या योजनेअंतर्गत वृक्षतोड थांबवली जाते आणि वनस्पतीचे संरक्षण केले जाते? उत्तर आहे संत तुकाराम. प्रश्न चौवेचाळीस, खालीलपैकी कोणता जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना नाही? उत्तर आहे धुळे. प्रश्न पंचेचाळीस, maharashtra त सर्वात कमी वनाखालील क्षेत्र डॅडॅस या विभागात आहेत. उत्तर आहे मराठवाडा. प्रश्न सेहेचाळीस, maharashtra त खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? उत्तर आहे पश्चिम घाट. प्रश्न सत्तेचाळीस, maharashtra राज्यात जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण डॅडॅस आहे. उत्तर आहे एकवीस टक्के. प्रश्न अठ्ठेचाळीस, सदाहरित वने maharashtra त प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? उत्तर आहे तीन हजार मिमीपेक्षा जास्त पर्जन्याचे प्रदेश. प्रश्न एकोणपन्नास, maharashtra राज्याचा राज्यवृक्ष कोणता आहे? उत्तर आहे आंबा. प्रश्न पन्नास, maharashtra तील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? उत्तर आहे विदर्भ. प्रश्न एकावन्न, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान भंडारा जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे नवेगाव. प्रश्न बावन्न, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प जिल्ह्यात वसलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? अमरावती. प्रश्न त्रेपन्न, कोणते लाकूड प्रामुख्याने फर्निचरसाठी वापरले जाते? उत्तर आहे साग. प्रश्न चौपन्न, maharashtra राज्यात डॅडॅस या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न चौपन्न, maharashtra राज्यात डॅडॅस या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न पंचावन्न, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहेत? उत्तर आहे लातूर. प्रश्न छप्पन, खालीलपैकी कुठले राष्ट्रीय उद्यान विदर्भ विभागात मोडत नाहीत? उत्तर आहे वरीलपैकी कोणतेही नाही. प्रश्न सत्तावन्न, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानमध्ये समावेश होत नाही? उत्तर आहे रायगड.
प्रश्न अठ्ठावन्न, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात नारळ लागवडीचे सर्वाधिक क्षेत्र आहेत? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न एकोणसाठ, भारतातली लोह खनिजाची एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा maharashtraत आहे? उत्तर आहे वीस टक्के. प्रश्न साठ, maharashtraतील कोणत्या भागात तांबे खनिजे आढळतात? उत्तर आहे विदर्भ. प्रश्न एकसष्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चुनखडीची सरोवरीय संचलने आहेत? उत्तर आहे नागपूर. प्रश्न बासष्ट, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा असतो? उत्तर आहे अँथ्रासाइट. प्रश्न त्रेसष्ट, maharashtraत डोलोमाइटचे साठे डॅडॅस जिल्ह्यात आहेत. उत्तर आहे यवतमाळ व रत्नागिरी. प्रश्न चौसष्ट, maharashtraत दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे कुठे आढळतात? उत्तर आहे बल्लारपूर. प्रश्न पासष्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईट खनिजाचे उत्पादन होते? उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न सहासष्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने सापडतो? उत्तर आहे भंडारा, नागपूर, गोंदिया. प्रश्न सदुसष्ट, maharashtraत अधोमुखी व ऊर्ध्वमुखी लवणस्तंभ येथे डॅडॅस अहमदनगर जिल्ह्यात आढळतात. उत्तर आहे कान्हूर. प्रश्न अडुसष्ट, maharashtraमध्ये डॅडॅस आणि डॅडॅस या खाणीमधून अनुक्रमे सिलिमिनाइट आणि फ्लोराईट यांचे उत्पादन घेतले जाते. उत्तर आहे पोहरा, गोंदिया आणि डोंगरगाव, चंद्रपूर. प्रश्न एकोणसत्तर, सन दोन हजार तेरा ते सन दोन हजार चौदा नुसार maharashtraतील प्रमुख खनिज उत्पादनाचा उतरता क्रम लिहा. उत्तर आहे कोळसा, चुनखडी, अशुद्ध लोह, बॉक्साईट. प्रश्न सत्तर, maharashtraत डोलोमाइट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? उत्तर आहे यवतमाळ आणि रत्नागिरी. प्रश्न एकाहत्तर, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न बहात्तर, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? उत्तर आहे लिग्राईट. प्रश्न त्र्याहत्तर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरामधून जपानला खालील धातूपैकी कोणत्या धातूची निर्यात होते? उत्तर आहे लोह खनिज.
प्रश्न चौऱ्याहत्तर, खालीलपैकी कोणते खनिज प्रामुख्याने आक्रियन खंडका खडकात आढळते? उत्तर आहे लोह खनिज. प्रश्न शहात्तर, पश्चिम महाराष्ट्रातील डॅडॅ जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न सत्याहत्तर, महाराष्ट्रातील डॅडॅस या जिल्ह्यामध्ये मॅग्नीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. उत्तर आहे नागपूर व गोंदिया. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, एकट्या maharashtra राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी चाळीस टक्के साठा कोणत्या खनिजाचा आहे? उत्तर आहे मॅग्नीज. प्रश्न एकोणऐंशी, मॅग्नीजचे साठे महाराष्ट्रात पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? उत्तर आहे नागपूर. प्रश्न ऐंशी, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साक्षरतेचा फरक किती टक्के आहे? उत्तर आहे प्लस पाच पॉईंट चाळीस. प्रश्न एक्क्याऐंशी, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरिक लोकसंख्येचे प्रमाण इतके आहे. उत्तर आहे पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के. प्रश्न ब्याऐंशी, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारताचा कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे दुसरा. प्रश्न त्र्याऐंशी, एकोणीसशे एकावन्नच्या जनगणनेनुसार प्रमाणे सॉरी प्रश्न त्र्याऐंशी, एकोणीसशे एकावन्नच्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता किती होती? उत्तर आहे एकशे चार. प्रश्न चौऱ्याऐंशी, महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नागरिक लोकसंख्येचे प्रमाण किती टक्के होते? उत्तर आहे पंचेचाळीस पॉईंट दोन. प्रश्न पंच्याऐंशी, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येची घनता किती होती? उत्तर आहे तीनशे पासष्ट. प्रश्न शहाऐंशी, असहाय्य परिस्थितीमुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मानवाचे स्थलांतर होते, त्यासाठी घटक कारणीभूत असतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो अपसरण ढकल घटक. प्रश्न सत्याऐंशी, maharashtra पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? उत्तर आहे सातशे पन्नास किमी. प्रश्न एकोणनव्वद, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली? उत्तर आहे पंधरा पॉईंट नव्याण्णव.
प्रश्न नव्वद, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीच्या लोकसंख्या maharashtra त किती जिल्ह्यात सर्वाधिक आढळते? उत्तर आहे पुणे. प्रश्न एक्क्याण्णव, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या कमी आहे? उत्तर आहे परभणी. प्रश्न ब्याण्णव, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या वीस लाखापेक्षा जास्त आहे? उत्तर आहे यवतमाळ. प्रश्न त्र्याण्णव, दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे मुंबई उपनगर जिल्ह्याची नागरिक कराची पातळी किती आहे? उत्तर आहे शंभर टक्के. प्रश्न पंच्याण्णव, maharashtra राज्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर डॅश जिल्ह्यात आहे. उत्तर आहे बीड. प्रश्न शहाण्णव, खालीलपैकी किती राज्य भारताच्या पूर्ण किनाऱ्यावर बसलेले नाही? उत्तर आहे केरळ. प्रश्न सत्त्याण्णव, खालीलपैकी भारताचे झिरो मैल कुठे आहे? उत्तर आहे नागपूर. प्रश्न अठ्ठ्याण्णव, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात लिंगोत्तर सर्वात कमी आहे? उत्तर आहे जम्मू काश्मीर. प्रश्न नव्याण्णव, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार maharashtra तील महिलांचा साक्षरता दर आहे. उत्तर आहे पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के. प्रश्न लास्ट आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात ग्रामीण लोकवस्तीची टक्केवारी सर्वात जास्त होती? उत्तर आहे गडचिरोली. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे.